Shri Swami Samarth. Gudi Padwa हा येत्या रविवारी म्हणजेच 30 मार्चला असणार आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण जे काही उपाय किंवा सेवा करू तर त्याचं जे फळ आहे तर ते नक्कीच आपल्याला मिळत असतं. जर आपल्या मनामध्ये काही कठीणातील कठीण इच्छा आहे तर त्या पूर्ण होत नसेल, त्याचबरोबर घरामध्ये पैसा येत नसेल, शत्रूंचा त्रास तुम्हाला होत असेल तर अशा अनेक तुमच्या समस्यांसाठी तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी एका झाडाला स्पर्श करायचा आहे, कारण झाडांमध्ये दैवी शक्ती असतात आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण अनेक प्रकारच्या झाडांची पूजा करतो. त्यामध्ये आपण वड असेल, पिंपळ असेल, आवळा असेल अशा अनेक झाडांची पूजा आपण करत असतो. पण सर्वांनाच माहीत आहे की गुढीपाडव्याच्या दिवशी लिंबाच्या झाडाला म्हणजेच कडुलिंबाचं जे झाड असतं तर त्याला विशेष महत्त्व असतं. आपण गुढीला सुद्धा कडुलिंबाच्या झाडाचा पाला जो आहे तर तो बांधत असतो. तर गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला कडुलिंबाच्या झाडाची पूजा करून तिथे एक मंत्र म्हणायचा आहे. त्याबद्दलची संपूर्ण माहिती मी एका व्हिडिओद्वारे तुम्हाला दिलेली आहे. तर त्या व्हिडिओची लिंक खाली जो त्रिकोण आहे त्यावरती आहे, क्लिक करा, संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळेल.